ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आज ते आम्हाला गुंड गुंड म्हणतात ना, 2001 का 2 साली जी निवडणूक झाली त्यावेळेस मनोहर सपाटे तीन पक्षाचं हे होतं, पॅनल होतं.
पॅनल होतं.
त्या पॅनलमध्ये मनोहर सपाटेच्या निवडणूक प्रमुख म्हणून राजन जाधव, त्यावेळेस तर राजन जाधव त्याला गुंड दिसला नाही.
आणि सोबत काका तसा पुतण्या ज्ञानेश्वर सपाटेचे सध्या काही नातेवाईक किंवा शिक्षकांना दम देऊन ज्ञानेश्वर सपाटे सुद्धा अत्याचार करतोय.
समाजात जास्तीत जास्त लोक त्या आता एक तो अध्यक्ष करतो या हेतूने आम्ही त्याला कधीच त्याला त्रास दिला नाही. आज तो बदनाम आहे आणि त्या व्यक्तीने बाजूला सरकावं हे आमचे हेतू आहे. याच्यावर दुसरं काही आमचं
आम्ही 97 सभासद ही यादी आहे, ही तिची सही कल्याणराव पाटलांची तिची 256 मध्ये मी अनेक पत्रांना दाखवलेलं आहे. 256 नंबर मध्ये माझं सुनील नागनाथराव रसाळे राहणार अवंतीनगर आणि 202 दिलीप कोल्हे नावं कशी गेली याच्यातनं? आजीव सभासद नावं कशी गेली?
विषय आता ते ज्ञानेश्वर सपाटेच्या विरोधात आमचा उपाध्यक्षाचा उमेदवार आहे.
आता हा आम
ते चारही उमेदवार ताकदीने लढत देणार आहेत आणि पूर्ण पॅनलला सभासदांनी मतदान करावं.
आम.
आमच्या सोबत जे सपाट्यांचे आरोप केले की त्याच्या आमच्या वकील साहेबांबरोबर आमच्या अध्यक्षावर सगळे गुन्हे झाले, त्यांना एकच सांगायचं आहे, संस्था अगोदर मराठा समाजाचे का स्वतःच्या अगोदर ते सांगून, जर समाजाची संस्था असेल तर ही समाजाच्या लोकांचे एकही सभासद नाही. तुम्ही या भागात बघता सर्व मराठा समाजाचे लोक आहेत. तुम्ही आता आमच्या मराठा सकल मराठा मोर्चामधून बघितलं तुम्ही की मराठा समाज सोलापूरमध्ये किती आहे. मग मराठा समाज एवढा समाज असताना तो मराठा समाज लोकांना सामावून का घेतलं नाही, हा विषय. आणि परवा आता त्यांनी सांगितलं की बाबा त्यांनी जी यादी प्रसिद्ध केली त्या यादी प्रसिद्ध केली आमच्या जवळ 17 ते 18 जे सदस्य होते त्यांना का काढलं? तुला काढायचं आम्हाला आमच्याबरोबर आहे पण त्यांना काढलं, बरोबर आहे, त्यांना काढलं म्हणजे आम्हाला सहकार्य केलं. पण काढलं ते काढलं, पण तुम्ही एक 40-45 मयत जे लोक आहेत त्यांची नावं का कमी करून तुम्ही यादी प्रसिद्धी केली? आज ते आम्हाला गुंड गुंड म्हणतात ना, 2001 का 2 साली जी निवडणूक झाली त्यावेळेस मनोहर सपाटे तीन पक्षाचं हे होतं, पॅनल होतं.
पॅनल होतं.
त्या पॅनलमध्ये मनोहर सपाटेच्या निवडणूक प्रमुख म्हणून राजन जाधव होता. त्यावेळेस तर राजन जाधव त्याला गुंड दिसला नाही का? हा पुढचं इलेक्शन झालं, हा पुढचं इलेक्शन झालं, 4चा प्रभाग झाला, तो 4च्या प्रभागामध्ये कुणाबरोबर उभारला? नानांबरोबर उभारला. त्यावेळेस त्याला गुंड वाटलं नाही. त्याच्या अगोदरच्या इलेक्शनला सुद्धा बाळू पुणेकरला स्वतः सोबत घेऊन त्यांनी निवडणूक लढवली. म्हणजे त्याच्या फायद्यासाठी जेव्हा आम्ही लागतो तेव्हा आम्ही गुंड नसतो, पण त्याच्या बोकांडी बसल्यानंतर आता वाटतं का आम्ही गुंड आहे? आम्ही गुंड आहे का? आम्हाला पुरावा दाखव ना. तू म्हणतो ना एवढे गुन्हे 17-18 गुन्हे केले, मी अजून आम्ही प्रत्येक गुन्ह्यात निर्दोष सुटलेला आहे. जी गुन्हेगारी झाले ते आमच्या ह्याच्यामधून झाले. आणि त्यावेळेस तुला गुंड बरे वाटते, आता नको वाटतात का? हा गुंडगिरीचा तुम्ही सांगता आम्ही 2 नंबर धंदे नाही, त्यांनी साबित करून दाखवा आमचे कुणाचे डान्स बार आहेत, कुणाचे काय आहेत. त्याला फक्त समोर येऊन आम्हालाच बोल म्हणा का गुंड कोण आहे. गुंड आमचे प्रलंबित तर गुन्हे नाही, जे 17-18 प्रलंबित गुन्हे आहेत. आणि गुन्हे तर असलेच, आम्ही गुंड आहे, गुंड भांडणं मारामाऱ्या केल्या, पण कुणाच्या बायका घेऊन आम्ही गेलो नाही, एवढं जरा लक्षात ठेवू. तो आता तुझ्या बायकाचे 3 गुन्हे आहेत म्हणून नीतिमत्ता समाजात चांगली ठेव म्हणा, एवढंच आम्हाला त्याला विनंती करायची.
तर अवयव कायम ऍक्टिव्ह असतंय, ते ज्या दिवशी थंड बशील नाही असे पत्रा होत नाहीत. आणि त्याच्या 3च नाही अजून 6 बायका आहेत आणि 2 नंबर बायको जिच्यासोबत सपाटेंचा विवाह असा आहे त्याचा व्हिडिओ आहे ठाण्यामध्ये महापौर चषकमध्ये सपाटे ज्या बाईंना माझी पत्नी म्हणून घेऊन हिंडत होता ती बाई सुद्धा भविष्यात येऊन तुझ्यावरती दावा टाकेल म्हणा, त्याच्यानी शांत बस म्हणा, तुझा अवयव थोडं शांत ठेव म्हणा, जे कायम तुझं तैट असते ना अवयव ते शांत ठेव म्हणा. 6 शिक्षिका, 2 मनपाच्या बायका, 2 त्याचे नातेवाईक असे 9 जणांची यादी आहे. तू शांत बस म्हणा, कशासाठी तुझा अवयव थोडं शांत ठेव, औषध खाऊन थोडं इथं इथं उड्या टाकण्याचं काम बंद कर म्हणा. हानी टाप नाही यार, तू बायकांना मिठीत तू येतो, बायकांच्या साड्या तू काढतो, आम्ही थोडंच काढतोय, हानी टाप कशा जमते ते?
हे व्हिडिओ मध्ये नाही आहे म्हणते मी, त्यांनी मी नाही आहे म्हणले.
काल त्यांनी सांगितलं की पवार की आम्ही त्या व्हिडिओमध्ये नाही, आम्ही नव्हतोच व्हिडिओमध्ये.
पुष्टी करत नाही म्हणतात. व्हिडिओ AI द्वारे केला असं म्हणणं आहे.
असं आहे. मग ते तसं दे म्हणा कोर्टामध्ये, माझं मी नाही आहे ते यायचं आहे. म्हणजे ह्याच्यापेक्षा सपाट्यांपेक्षा म्हणजे प्रशासनापेक्षा सपाटे शान आहे, त्याच्यात चार्जशीट जमा आहे. उद्या 25 तारखेच्या दिवशी त्याची डेट आहे. अजून एक ते 376चा जो विषय आहे त्याची डेट आज आहे. खोटं सांगण्यामध्ये ते पटायत आहेत आणि ते सांगतात त्या पीडितेचे भाऊ माझ्यासोबत होते.
बरोबर.
वास्तविक त्या भावाचं सुद्धा त्या केसमध्ये नाव होतं की हाच भाऊ त्या मॅडमना नेऊन सोडतो पैशासाठी म्हणून.
नाही, दोन्ही पण. नाही.
मी माणुसकी दाखवून त्या भावाचं नाव काढण्याचं काम मी कसं आहे, त्या भावाने येऊन माझ्या पाया पडत आहे आणि हे सपाटेंना माहित आहे. आणि जे सपाटे सांगतात ना, हाच सपाटे फोसा जावडीमध्ये सपाटे ज्ञानू सपाटे माझ्या 3दा बुटासीत पाया पडतात आणि हे सांगतात मोठ्या मोठ्या गोष्टी. सपाटे एवढा खोटा माणूस कोणी सुद्धा नाही आहे. ते म्हणजे जन्मताच त्यांचं खोटं आहे, ते त्याचा जन्मच खोटा आहे. त्यांची जन्म डेट सांगतो 29 फेब्रुवारी म्हणजे 29/2 जन्म डेट आहे आणि त्यांनी 1 मार्च जन्म डेट म्हणून टाकतात. म्हणजे ती जन्म वाढदिवसापासूनच खोटा माणूस आहे तो, त्याच्या खोट्यामध्ये PhD आहे त्यांना. आणि आज सांगतो ठामपणे, सपाटे म्हणतात ना माझ्या होते आणि डाव होते, तू बायांपाशी जायचं, बायांमध्ये अत्याचार राहायचं बंद राह, बंद होत आहे तेवढं. 6 शिक्षिका, अजून पण एकदा सांगतो, 6 शिक्षिका, मनपाची एक बाई, 2 नातेवाईक. आणि जे ठाण्यामध्ये सपाटे साहेब महापौर असताना ज्या बाईंना त्यांनी बायको म्हणून घेऊन हिंडत होते त्याचे व्हिडिओ आहेत माझ्याकडे. कायदेशीर सही शिक्का म्हणजे माहिती अधिकारामधनं व्हिडिओ काढून असेल त्याचे महापौर चषकचे 1993चे.
सपाटीने जास्त आरोपणा असा तर त्या बाईंना आणून 2 नंबर बायको हिस्सा टाकली म्हणावं त्याच्यात. तुझ्या प्रॉपर्टी मी तू सांगतो ना नेहमी माझी प्रॉपर्टी हडपण्याचा, बायांना आम्हीच दाखवतो, तू बायका म्हणून ठेवतो. तू जेव्हा बायका तुझ्यावरची हिस्सा मागतील तेव्हा तुझा संबंध आहे, तो आमचा काय संबंध आहे? आम्ही न्यायासाठी भांडतोय, माझ्यापाशी ती न्यायासाठी येतील तेव्हा मी भांडीन. सपाटे एवढा नीच बदमाश माणूस कोणी नाही आहे. आणि असं जसं आहे तसं छापा. आणि सपाट्यांना सांगा माझ्या नावाने काय डिफॉर्मेशन केस द्यायचे आहे ते काय द्यायचं ते मी ह्या एवढ्या गोष्टी सिद्ध करू शकतो नियमाने. आणि सोबत टाटा तसा पुतण्या ज्ञानेश्वर सपाटेचे सध्या काही नातेवाईक किंवा शिक्षकांना दम देऊन ज्ञानेश्वर सपाटे सुद्धा अत्याचार होत आहे. म्हणून आम्ही सपाटे खानदान त्या संस्थेतनं बाजूच जावी नको असे नीच माणसं यात नको म्हणून आपण पॅनल सोबत आहे. वास्तविक मी तिथं सभासद नाही आहे, माझे पप्पा सभासद होते, ते जे सपाटे सांगते ते खोटं आहे. आणि असं जसं आहे तसं छापा आणि त्यांना काय नोटीस द्यायचं देऊ द्या.
नानासाहेब, आपल्याला प्रश्न आहे.
आम्ही फक्त छत्रपती शिवाजी प्रसादच्या नावाच्या संदर्भात आम्ही ते तक्रार केली. आम्ही मध्यवर्ती महामंडळ या नावाने आम्ही देवेंद्र कोठे यांना भेटून प्रशासकीय नियमावली ही आम्ही सत्य आहे तर आम्ही सांगितलं आहे, खरं आहे. चुकीचा व्यक्तीला तो बदनामकारक व्यक्ती आहे आणि त्या ज्या शाळेत मी शिक्षण शिकले त्या शाळेची बदनामी होऊ नये या हेतूने आम्ही फिरत होऊन कोण ह्या व्यक्ती बाजूला सरकला तर आम्हाला त्यात देही नको. तो चुकीच्या पद्धतीने चालला असल्या कारण आम्ही त्यांना पत्र दिलं की ह्या आणि तो संस्थेचं आमचं काहीच हे नाही, योगदान नाही म्हणतोय. पण तो 1998 साली जेव्हा आम्ही नगरसेवक झालो, निवडून आलो, तेव्हा बर्डे साहेब, तुकाराम मस्के आणि प्रताप चव्हाण हे शिक्षण मंडळाला नो ऑब्जेक्शन घेऊन हायर प्रायमरी शाळा आम्ही एक मताने तिथे ठराव करून त्याला शाळा दिल्या. त्यावेळेस आम्ही स्वतः शाळा पक्षाला भेटून त्या शाळेची प्रगती कशी होईल आम्ही त्यात बी आमचे योगदान आहे. मराठा समाजात जास्तीत जास्त लोक त्या आता एक तो अध्यक्ष करतो या हेतून आम्ही त्याला कधीच त्याला त्रास दिला नाही. आज तो बदनाम आहे आणि त्या व्यक्तीने बाजूला सरकार हे आमचे हेतू आहे, याच्यावर दुसरं काही आमचं हे नाही.
आमदार देवेंद्र कोठे.
आज खोटा आहे तो, अजिबात नाही तसं. हा कसा असत हाच तो काय करतो, शरद पवार साहेब शिक्षण संस्था तो काय यशवंत प्रसाद मंडळ काय तर त्याने ते काढला तिकडं.
असे शिक्षण
तो स्वतःच खाजगी ह्याच्यात नाही, तो शरद शिवाजी स्कूल बंद पडावा आणि तो स्वतः तिथं तो दाखल करतोय. स्वतःचीच खाजगी शाळा मोठी करण्याच्या हेतूने तो बरेचसे तिथले विद्यार्थी आपल्या हे करत तो तिकडे पाठवतोय त्या शाळेत भैया म्हणून उलट.
ते काल बोलताना बोलले की शरद पवार साहेब हे तिथले अध्यक्ष होते, पूर्ण तिथले शशिकांत पवार अध्यक्ष होते. मराठा महासंघाचे अध्यक्ष जे आहेत शशिकांत पवार वारले ते 2 वर्षाखाली, ते अध्यक्ष असताना हा कारभार झालेला आहे. आणि त्या करारामध्ये असं ठरवलं होतं की त्या ठिकाणी गावडे साहेबांचं नाव द्यायचं, ती जागा मराठा समाज सेवा मंडळाला द्यायची. आणि तुम्हाला दुसरं सांगतो, या संस्थेला निवडणुकीला चेंज रिपोर्टला आजपर्यंत मान्यता नाही. मान्यता नसताना कोर्टानं हे फेटाळलेलं आहे, तरी हा इलेक्शन होता, इलेक्शन घेतोय. दुसरी गोष्ट, आता कोर्टाच्या संदर्भात त्यांनी बोलले कोटेच्या समाजानं कोटेला आमदार केलं. जिथं 70% मराठा आहे त्या ठिकाणी हा नालायक मराठा म्हणून याला पाडलं, हा नालायक मराठा म्हणून पाडले. दुसरं सांगतोय, घरातल्या 10 लोकांना माणसाला काम लावलंय. समाजातले कुठले लोक नव्हते. हिची मुलगी म्हणजे पूर्ण शिक्षण नव्हतं तिचं, तरी ते शिक्षणाचे खोटे कागदपत्र माणसाने आणले आणि त्या मुलीला तिथं प्राध्यापक केलं. अशा अनेक गोष्टी आहेत. आणि आम्ही 97ला सभासद ही यादी आहे, ही तिची सही कल्याणराव पाटलांची तिची 256 मध्ये मी अनेक पत्रांना दाखवलेलं आहे. 256 नंबर मध्ये माझं सुनील नागनाथराव रसाळे राहणार अवंतीनगर आणि 202 दिलीप कोल्हे नावं कशी गेली याच्यातनं? आजीव सभासदची नावं कशी गेली? तुझ्यासारखे आम्ही बलात्कारित नाही, तुझ्यासारखे आम्ही अॅट्रॉसिटीमध्ये आम्हाला सजा लागली नाही, तुझ्यासारखे आम्ही मनोरुग्ण नाही, मग आमचे नावं कट काय केले? प्रत्येक निवडणुकीला जे पाहिजे आहेत, जे स्वतःला मतदान करते त्याचे नाव ठेवतो, बाकीच्या काढतो. अशा अनेक गोष्टी आहेत. म्हणून प्रशासक आवश्यक आहे. आज जर प्रशासक आलं शिवाजी महाराजांच्या कृपेनं तर हा एकही दिवस बाहेर राहू शकत नाही, इतक्या केसेसच्या अंगावर होती.
राजन भाऊ.
आता ते ज्ञानेश्वर सपाटेच्या विरोधात आमचा उपाध्यक्षाचा उमेदवार आहे.
आता हा
ते चारही उमेदवार ताकदीने लढत देणार आहेत आणि पूर्ण पॅनलला सभासदांनी मतदान करावं अशी आमची विनंती आहे.
आमचा संघर्ष सोबत आहे, नुसतं सपाट मनोहर सपाटे सोबत नाही, आणि त्यासोबत ज्ञानेश्वर सपाटे पण आहेत. ज्या जुन्या गोष्टी आहेत ते विषय नाही. आम्ही पॅनल आमचं जे उभं आहे ना, जे सपाटे आणि सपाटेंना जे साथ देतील त्यांच्या अपोजिट आमचं बॅनर आहे. त्याच्याने ना अध्यक्ष सोबत आमचं उपाध्यक्ष सुद्धा कॅन्डिडेट तेवढाच सक्षम आहे. त्याच्याने ती ज्ञानेश्वर सपाटे उपाटे काय संबंध नाही, त्याच्या बाजूने नव्हतो नाही, त्याच्या पुढे पण नसेल. आमचं पॅनल पूर्णपणे येईल. ते जुन्या जे गोष्टी असतील ते असतील. जेव्हा पॅनल उभा होतं सक्षमपणे तर ते सपाटे प्रायव्हेट कंपनी होऊ नये म्हणून आहे. जशी ईस्ट इंडिया कंपनी होती तशी होऊ नये म्हणून आहे. त्याच्याने ना ज्ञानेश्वर सपाटे बाबतीत सहानुभूती नाही आहे, नाही ते सभासदामध्ये चुकीचा मेसेज जाईल. आमचं पॅनल सपाटे, ज्ञानेश्वर सपाटे, मंजू सपाटे जे त्याचे कुटुंबाचे जे सदस्य आहेत बेकायदेशीर त्यांच्या विरुद्ध आहे.